तब्बल 33 वर्षापूर्वी वसमत येथील वर्ग पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या तब्बल 80 ते 100 विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा एका भावस्पर्शी वातावरणामध्ये परभणी येथील सरदेशपांडे हुरडा पार्टीमध्ये रविवारी दिनांक 7 रोजी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात पार पडला.
33 वर्षापूर्वी वसमत येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तसंच बहिर्जी स्मारक विद्यालयामध्ये दहावीपर्यंत शिक्षण घेतलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवून राज्याच्या कानाकोपऱ्यात विखुरले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचा स्नेहबंध या एका व्हॉट्सॲप ग्रुपनं मित्र आणि मैत्रिणींना एकत्र आणण्याची किमया साधली. जुने मित्र मैत्रिणी प्रत्यक्ष एकत्र यावेत आणि भूतकाळ डोळ्यासमोर यावा, बालपणीची निखळ मैत्री, त्यानंतर झालेली ताटातूट, नंतर पुढे आलेला संसाराचा गाडा, या सर्व विषयातून आलेली व्यस्तता यामुळं जीवन वृक्ष झाल्यानं ही जुनी मित्रमंडळी जुळावी आणि निखळ मैत्रीच्या दुनियेत परत जावे या हेतूनं सर्व बंधनं जुगारून या वर्गमित्र मैत्रिणींचे स्नेहमिलन व्हावं या उदात्त हेतूनं गेल्या 3 वर्षापासनं स्नेहमिलन सोहळ्याचं आयोजन करण्याचा मानस सर्व मित्रमैत्रिणींचा होता. परंतु कोरोनाची साथ आणि ठरत नसलेले ठिकाण यामुळं आयोजनाची तारीख ठरत नव्हती. अखेर परभणी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या कमल चव्हाण पाटील, प्राध्यापक रविकिरण गंभीरे, पुणे येथील विधिज्ञ ॲडव्होकेट भारती देशपांडे, उज्ज्वला तोलमारे यांनी पुढाकार घेऊन तारीख निश्चित केली आणि अखेर रविवारी दिनांक 7 रोजी सर्वांच्या साथीनं परभणी येथील हुरडा पार्टीमध्ये मोठ्या उत्साहात स्नेहमिलन सोहळा पार पडला. कार्यक्रमाला दिवाणी न्यायाधीश प्रवीण खराडे पाटील, वसमत नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा मनीषा कडतन, कल्याण मुंबई येथील प्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर कृष्णा बिलाडे, जालना येथील प्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर आनंद बोरीवाले, परभणी येथील वसंतराव नाईक कृषी महाविद्यालयातील प्राध्यापिका डॉक्टर मेघा जगताप यांच्यासह अभियंते, शिक्षक, नामांकित व्यावसायिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुणे येथील अभियंता शिल्पा कुरुंदकर यांनी सर्व उपस्थित मित्रमैत्रिणींना भगवद्गीतेची प्रत भेट दिली. या स्नेहमिलन सोहळ्यामध्ये स्वागत, परिचय सत्र, जादूचे खेळ, हुरडा पार्टी, घोडेस्वारी, बैलगाडी स्वारी, गाण्यांच्या भेंड्या यांचा आनंद घेत फिशपॉन्ड, उखाणे, मनोगत, जुन्या आठवणी, भोजन आणि राष्ट्रगीतानं समारोप करून सर्वांनी भावपूर्ण निरोप घेत पुढील वर्षी भव्य दिव्य स्नेहबंध कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ठरविलं. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.